हम्म, तसं काही नसते. <laughs> असू द्या.
आम्ही जाऊ माझ्या नागाच्या घरातले ना.
हो का?
हा, आमची खानदानीच आहे.
बापरे. हां, मग तुम्ही नाईक आहे समजा.
हा. हा, नाईक नाईक.
बापरे.
हे काय इथं तालीम आहे खालती, ह्या खडाकल्या टोकाला एक झाड दिसतंय का?
<laughs> हा का? हां हां हां.
ते काय गोल दिसतंय बरं.
हा, हे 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 हे
हम्म.
हा, वर वर पार उंच,
एकदम हा
हा, बरोबर.
पार उंचावर
कोपऱ्याला. हम्म. तिथं काय होतं?
तालीम आहे, तालीम.
म्हणजे
ते शिकव शिकव शिकवायचे ना.
जे यम यम करायची तालीम.
हा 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 हा. या तालीम.
ते पहिले अं, सगळे ते लोक घेऊन तिथं केलं होतं ते काय?
हा, बरोबर
हा ना, इथं त्या मंदिर आहे त्याचं आंघोळी तळ आहे. हे तर मध्ये बाग दिसतंय का खिंडाशी, तिथं मंदिर आहे,
अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म.
बरोबर बरोबर.
खिंड आहे.
मग तिकडे कसे जातात लोक जायचं असलं त्यांना?
तिकडून दरवाजा आहे ना त्या बाजूनी, ते काय वर निशाण लावलाय त्या बाजूला दरवाजा आहे.
अं, पुरं पुरंदरवर गेल्यावर तिथून जाता येते का?
हा, ते आता दोन तुम्हाला दोन गाडी दिसल्या असत्या ना गेलेल्या,
अच्छा अच्छा. हां हां हां.
हा हा.
त्यांनी त्यांना म्हणलं तिकडून जा, गेट पास काढा, जा तिकडून.
हम्म. नाही, आता दहा वाजता उघडते ना ते.
हा, झालं तर जास्त आता दहा वाजता.
हम्म. बरोबर आहे.
आम्ही आठ वाजता आलो तिकडे.
आठ वाजता
होय.
हा.
पोहोचलो वरती.
आम्ही आठ वाजता पो- आम्ही आठ वाजता आलो. आम्ही म्हटलं काय करा आता.
आम्हाला माहीत असतं तर आम्ही काय, आम्ही इकडून मग इकडे गेलो असतो, पहिले इकडे आलो असतो आणि मग तिकडे गेलो असतो.
हम्म.
आम्ही वापस मग परत आलो आणि आता इकडे.
नाही सोडलं ना तुम्हाला आठला?
हम्म?
आठला नस.
सोडलं नाही ना?
नाही, दहा शिवाय सोडत नाही.
दहा शिवाय नाही सोडत. तिथं हे आहेत ना.
आणि माहिती नाही ना, असं आम्हालाही माहिती नव्हतं किंवा दहा
हा
नाही ना त्यांचं आता ते
वाजता.
चला पण गाव तर पाहायला भेटलो माहिती नाही.
मिलिटरी.
हा हा.
म्हणजे थोडं चांगलं वाटते म्हणजे इकडे
सगळ्यात
हा, हे
आल्यावर.
पहिले क्रांतिकारक आहे ना उमाजी नाईक.
हे काय ते आम्ही बसवलं आपल्या दागातच नाही.
हम्म. हो का?
हा का?
हम्म.
हा
मग असा
तुम्ही बसवलं म्हणजे
हा
फंड गिंड नाही दिला का
घरचे फंड
हा,
सरकारनं काही?
वगैरे फंड वगैरे नाही आला का सरकारकडून?
नाही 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 नाही, आपलं घरगुती बसवलं.
म्हणजे आता इतकी मोठे क्रांतिकारक असल्यावरही फंड आला पाहिजे सरकारकडून, पण आला.
किती बेकार परिस्थिती आहे.
अजून नाही.
आताशी चालू केलंय म्हणजे येणार
हा, वर असं वर झालं असं
हम्म.
करायचे ना थोडंफार तर.
हो, पण आता कित्येक वर्ष म्हणजे अठराशेच्या काळातलं आहे ना.
हो ना. लय वर्ष झाले पण त्याला काय हे करायला.
ते येत तर बिवडी जागा खाली करतोय अजून.
हम्म.
बरोबर आहे.
ते मग आपण इथं केलंय, म्हणलं इथं गड नाही का जवळ आहे,
हा. काय? हा हा हा.
हां हां.
गडाच्या पायथ्याशी आपण केलंय.
हा, बरोबर आहे. पण तसं काही ना काही.
मग आता इथं या गावात घरं किती आहे असे?
आपले नायकाचे ना
हां,
हा.
पंधरा आहेत
पंधरा.
पंधरा. आणि बाकी?
ते बिवडीला तर सात.
एवढे.
नाही नाही, इथं इथं फक्त पंधराच घर आहे का?
बिवडीला लई आहेत.
हा,
बिवडीला लई आहेत,
हम्म.
बिवडीला आहेत,
नारायणपूरमध्ये आहेत.
बरोबर आहे.
नारायणपूरला आहेत.
अच्छा अच्छा. त्या त्या
आणि इथं इथं मग शेत शेतीचं क्षेत्र पण कमी असणार ना समजा, असं पायथ्याशी आहे तर समजा.
आ- आम्ही शेत हा शेतातच राहायला आलो आपलं.
हम्म, हम्म.
हा हा हा.
गुरु आहेत आपल्याकडे, ते
हां.
बरोबर आहे.
गावात गुरांचं जमत नाही.
आता आमच्याकडे कसं नम्र असतात, तेरा एकर चौदा एकर असे नम्र असतात. मग
हम्म.
हा हा हा, नाही आमचं तसं आहे ना, नंबर आहे ह्याचा
इकडे आता पहाडाच्या शेजारी आहे तर मग एवढं नम्र नसतात समजा. एक. हा
हम्म.
तिथं ह्याचा
हा ना ना
हम्म.
ह्याचा.
बरोबर आहे ना.
हा हा हा
तुटत तुटत जमीन आहे समजा. हा, बरोबर आहे.
तुटत तुटतच आहेत थोड्या थोड्या.
हा.
मग आता इथं या गावात राहणार सगळे नाईक आहे का?
हा, नाही नाही, आहे ना मराठी आहे,
दुसरे कोणीच नाही?
मराठी
हां हां.
मराठी आहे.
आहेत समजा.
मराठी आहे ना.
बरोबर.
बरोबर आहे.
नाईक आहे, कुंभारे, सांबारे, सगळे बारा.
हम्म, हां. मग घरं किती आहे टोटल
हे आता आपली ते
या गावात?
तसे साठच असतील,
सगळे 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 मिळून किती घर आहे?
हा,
आता नाही ना सांगता येत एवढं.
पन्नास साठ.
हे
हा, तिथे आहे.
तरी लोकसंख्या समजा चाळीस पन्नास लोक.
आता घर कसा मग. नाही नाही, जास्ती.
जास्त आहे.
तिथं होय
इथं इथं.
हे तर
जवळजवळ शंभर एक शंभर
दीडशे असेल, दीडशे दीडशे हा
हा से हा दीडशे दीडशे.
आहेत ना.
हम्म.
दीडशे असणार.
हा दीडशे नाही, एकशे साठ का काय असं मतदानाला येतात.
हम्म, हम्म. हा हा.
बरोबर आहे.
हा
आणि इकडे मतदानाला ये- येत असतील ना मग की बा
हा, येतात ना.
अहो एवढ्या
आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा.
हा हा, अहो लय गाड्या येतात.
मतावरच निवडून येत आहेत गावातली.
आता हे काय आमच्या भावांनी रस्ता अडवला, इथं भांडणं झालं,
हम्म.
हा हा रस्ता बंद आहे इथला.
रस्ता उकारलाय. हा हा, त्याचा होईल चालू. आम्ही आहे मोर कळवलं, चाळाचा रस्ता अडवलाय.
असं आहे का?
अच्छा, बरोबर आहे.
लोक येतात ना देवाला, मग त्यामुळे त्यांनी रस्ता अडवला.
हो हो. अरे चांगला ना रस्ता.
काय अ तुम्ही म्हणजे तुम्हाला अभिमान वाटेल पाहिजे समजा एक किंवा इथं आता
हा हा, आता बघा आम्ही
लय गाड्या येते.
आता का.
रस्ता करून दिलाय. त्या
आता उमाजी नायकाची पुण्यतिथी लय गाड्या रात्रीच्या रात्रभर गाड्या इथं चालू असतात.
हा. आणि
आणि त्यांनी
बरोबर बरोबर
तरी एवढं तरी एवढं माहिती नाही, जर माहिती पसरली आता.
रस्ता या वर्षी केलाय कसा
माझ्या आता काल ह्याच्याहून आलती, अं, पंढरपूरच्या मोर ते त्यांचं गाव आहे, तिथून आलती काल लोक.
हा.
काकाला बोलून आण.
बरोबर.
विसरलो आम्ही.
चांगलं आहे मस्त.
ते सांगून तुम्हाला सगळं. ते
हा हा.
हम्म, हम्म, हम्म.
आमचं पोरग ते आणि सगळं काय त्यांनी स्वतः सामान नेऊन त्यांनी काम केलं हे.
हा का? हम्म.
बरोबर आहे.
आमच्या पोरांनी चला की तुम्हाला माहिती आहे पोरांनी.
आणि त्यांनी ते म्हणजे तिकडं जाऊन बुहेरात सुद्धा गेलेला टीव्हीला
चला जातो जातो.
भुईर आहे तिथं, एक
दिलंय त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> ह्यो लय कलाकार आहे.
सनोरवाड्यात निघाला, एक जेजुरीत निघाला, एक ह्याच्यात निघाला, तीन भुयार आहेत.
बापरे बाप.
म्हणजे इथून भुयार आहे.
आहेत ना खाली जमिनीत पहिले ला लाडाय लोक जायचे ना.
हम्म, हम्म.
हा.
आता आपण नाही जात, मी तर लांब थांब.
हा
सर्प लय मोठा लय,
हा हा.
नाही नाही, बरोबर आहे.
सर्प लय मोठा लय. एकदा
बरोबर आहे.
पोरं शिरली होती त्या बुहेरात, तेव्हा तिकडे बुहेर आहे ते.
एकदा त्या ह्याला इथं पड्याला वर
हा.
हम्म.
एवढं एवढं रेडकूस सापाने खाल्लं होतं, एवढं
हा. अरे बाप.
अरे बा.
मोठा साप आहेत, निसर्ग सुवासाने ओढून घेतात आपल्याला.
बरोबर.
हा, तर भुया भुयार म्हणून बरोबर.
हा, बर बर.
भुयारात हा.
आता भुयार डायरेक्ट वरती नेते.
हा नाही, एक अं, जेजुरीत आहे,
बरं.
हम्म, हम्म.
एक सनोरवाड्यात पुण्यात आहे.
शनिवार वाडा डायरेक्ट.
शनिवार पण आहे का?
हा
बापरे.
बा, इतके दुरून येतो डायरेक्ट.
हा, लढायचे पहिले लढाई लोक रातचे.
अरे बेकार आहे ते.
अरे बापरे.
पोरं गेली ती आमची तीन,
आणि एक
हम्म.
पण निघाली कशी ना गेली कशी आत काय माहिती.
नवसा आहे
आता बॅटरी लावून गेली होती आत. आहे ना फोटो तुम्हाला दाखवते.
गेलती थोडी, इथून
कठीणच आहे.
गेलतीच पण.
एक थोडी गेली.
आत गेली होती हो का इथं बुहेर आहे तीन.
हा इथून ते हे तर
त्यांनी तुम्हाला दाखवते मोबाईल मध्ये फोटो आहे बघा त्याच्या.
हा हा.
हा ना.
तिघ जण शिरली होती आतमध्ये.
हम्म.
<laughs> पण ती निघाली ती मेर मानखी आहे ना थोडं हे ती
अरे पण
नाही आता चांगलं पोखार
दगडातून आत.
हा हा.
रे, बांधकाम आहे सगळं दगडात बांधकाम.
आणि आत लय मोठं आहे आत म्हणून.
नाही खरंच म्हणजे बघायला पाहिजेत की काय आंदोलन म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी मग म- उलगडतात, माहिती पडते.
हा
तुम्हाला हे सगळं टीव्हीला दाखवते आणि त्याला म्हणा टीव्हीला टाकते.
हम्म, हम्म. हा का?
नाही टाकतो ना तो अ,
हो.
बरोबर.
तुम्हाला सोडीन पण ते ह्याच्यावर सोडीन.
सातारचा मा- माणूस येतो हिडीओ काढायला ना,
हम्म, हम्म.
हा.
ते अ, पाठवतो ना याला.
हो का?
हा
बरोबर आहे.
सातारवाल्यांनी काढलंय ना त्याची सगळी शूटिंग. आपल्या उमाजी नायका झाला.
हम्म, हम्म, हम्म.
पण तरी जरा मोठं व्हायला पाहिजे होतं रे हे.
नाही होय ना, हो
मग तेच म्हणून राहिलो ना.
आहे की नाही? होईन सम पुढे होईन समजा.
होय ना, आता आपलं थोडस बाय
हा ना, बरोबर आहे.
तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता तुम्हाला पूर तुम्हाला तर पूर्ण इतिहासच माहिती आहे.
आता ते आपलं. हा
आम्हाला अभ्यासाला ह्या गोष्टी सगळ्या आणि
होय.
बरोबर आहे ना.
अभ्यासाला आहे तर तेव्हा म्हणजे ते वाचलं तर डायरेक्ट अंगावर काटे अ, हे होतात, कारण त्या काळामध्ये
अभ्यासाला सर्व
हा
मोजकेच लोक असे हे करत होते आणि
हा ला
क्रांतिकारक होते ना.
त्यातले सगळ्यात पहिले आहे की यांना उठाव केला होता.
हा हा आहे ना.
बरोबर.
असा विषय आहे. म्हणजे एवढा मोठा माणूस आहे.
आहे ना ते.
पण
त्यांनी काढलं आता ते सगळं.
रस्ता अडवलाय तिथे तुमच्या ते ह्याला मोबाईलला
हम्म. <laughs> रस्ता अडवला.
काय करतात लोक ती.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नाही का असं करा नाही पाहिजे.
हा.
अरे देवासारखंच आहे.
तो काय तिकडून गावाकडून
आहे का देव देवच आहे
देवा नक्की ते
मग देवच आहे विषय.
देव म्हणजे.
बरोबर आहे.
तुम्ही आता वर गेला
पण काय
गावाकडून नाही
तुम्हाला दिसत.
हम्म.
गावात जर असा विवाद असेल तर मग कामाची गोष्ट नाही थोडी.
मग
आता ही पोर आता जेजुरीला गेली त्या आमुशाला, तर देवाला हार नव्हता घातला सकाळचा पोरांनी.
हां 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 हां
तर तिथं जेजुरी त्यांना म्हणजे जी बघतंय का जेजुरीतला, मला तुमच्या देवाला हार नाही, दोन हार त्यांनी काढून दिलं
हां हां हां.
बरोबर आहे.
बरोबर.
देवळातलं. म्हणजे ग त्या आला ते
हम्म.
हा.
ही ही बुईरा शिरलो होतो
हो.
हा.
तिघ जण शिरलो.
होत नाही.
अच्छा अच्छा.
हा.
त्याला सगळं माहिती आहे बघा.